हाय गाईज, मी Samiksha Waghmare आणि आज आम्ही जात आहोत शेतामध्ये जांभळं आणायला. आणि आम्ही निघालेलोच आहोत आणि शेतात जातोय. शेतात आल्यानंतर झाडं बघितली आणि झाडांचा स्नॅप वगैरे काढला. स्नॅप काढल्याशिवाय दिवस जात नाही आमचा. आणि तुम्ही बघू शकता झाडाला किती सुंदर जांभळं लागलेत, एवढं मोठं. आणि जास्त हवा सुटली होती त्यामुळे जांभळं पण तोडता येत नव्हते. मी फाटा ओढला आणि श्वेताने जांभळं तोडली. ते बघा श्वेता जांभळं कशी तोडते. आणि मी मीही त्या फाट्याला धरून खाली बसले होते. नंतर उठले आणि मी पण जांभळं तोडले आणि थोडे जांभळे जमा झाले होते. आणि ही बघा अनन्या आमची कशी बघते व्हिडिओमध्ये. आणि हा स्नॅपसुद्धा अनन्यानीच काढलाय. बघा किती सुंदर स्नॅप काढलाय. आणि अनन्या तुम्हाला जांभळं खायला सुद्धा बोलवते. ही बघा अनन्या.
जांभळं खायला या जांभळं.
आणि फायनली आम्ही आता घरी जातोय. आणि ही अनन्या बघा तुम्हाला झाड दाखवते. झाड दाखवली, आम्ही निघालोत. आणि ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.